तुझी माझी प्रीत जशी पानावरी दव, त्यात दिसे जीवनाचं प्रतिबिंब नव. तुझी माझी प्रीत जशी पानावरी दव, त्यात दिसे जीवनाचं प्रतिबिंब नव. तुझ्या विना मन माझे राहावेना, राहावेना, राहावेना. साजणी ग ये मिठीत येना, साजणी ग ये मिठीत येना.
हो उठा ना, उठा बरं लवकर. अहो अहो उठा ना, महाराजाची अवलाद, सूर्यपार डोक्याच्या वर आला ना.
सकाळ काय पिरपिर लावलं रे? झोपू दे मला, झोपू दे मला.
उठा, साखर आणा. उठा उठा, साखर आणा. डब्यातली साखर संपली, उठा.
काय सकाळी साखर साखर करते, माझी साखर झोप पिलीस.
काय म्हणताय काय कळलं नाही, उठा.
जा मॅट्रिक फेल.
म्हणजे?
अरे मॅट्रिक फेल म्हणजे चांगल्या मार्काने मॅट्रिक पास. जा.
हो आहेच मी मॅट्रिक पास.
हो
ताई कुठे आहे? घरी हो.
हाय घरी आहे ना. ती काय कुठं जाते तेव्हा घरीच असते ती. हळूच या बरं का, पाय घसरल.
हा हो हो.
हळूच हळूच. चला या या मेवणी बाई या. काय तुम्ही फोन नाही केला, काय नाही केला, अचानकच आलात तुम्ही.
अहो मी ताईला केला होता पण तिने काही उचललाच नाही.
मग मला करायचं ना. ताईचा काय स्विच ऑफ असतो मोबाईल, माझा ब्लॅक लिस्ट मी टाकला काय नंबर.
नाही हो.
अगं कधी आलीस?
अगं आत्ताच आले.
चला या या मेवणी बाई या, तुमचंच घर आहे, या या.
चल मग चल घरात. ये चल.
हो मेवणी बाई इथं बसा, खुर्ची आहे, बसा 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 या.
कशी आहेस?
मस्त मजेत.
तुला काय दिसना ती काय मिस्टर इंडिया आहे? अगं तुला दिसती ना समोर कशी येते म्हणून म्हटलं.
बर चल चल आत मग.
हो बसा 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 इथंच बसा, आतमध्ये मच्छर चावते, बसा इथं.
बरं बस, मी तुला पाणी आणते.
प्या पाणी प्या.
बरं बस, मी चहा घेऊन येते.
चहा कशाला मिळून बाई, आता डायरेक्ट जेवणच करा ना, जेवणाचीच वेळ झाली. चहा कशाला पिता?
बरं चला चला, स्वयंपाक बी केलेला आहे मी, चला डायरेक्ट जेवण करू.
घरचं कशाला, तुम्ही घरचं दररोज खाता की, आज जरा हॉटेलवर जाऊ मस्तपैकी.
बरं चला चला, मी पण लय दिवस झाला आज हॉटेल गेलेच नाही, चला मी पण येते.
तू कशाला, तू घरचं सगळं खा ना, आम्ही दोघं जण जातो. अगं बाया बाया बाया, त्याला वाकडं केले.
इकडे.
आलोच हा, महत्वाचं काम आहे थोडं. अगं काय झालं, कमान बोलवलंय?
अहो बिघडलात का काय तुम्ही?
अरे बेगडायला मी काय मशीन आहे का काय? एवढा हट्टा कट्टा माणूस दिसना काय तुला?
सकाळपासून काय नाटक लावले तुम्ही?
नाटक कसलं नाटक? अगं जेव्हा नाटकात काम करायचं होतं तेव्हा नाही करू दिलं, आता कशी करू नाटक? बघ एखादा पिक्चर भेटतोय का?
काय माया माणसापुढं काय डोकं हाणून घ्यावं का काय काय माहित?
अय डोका जाऊ नको, फुटन फुटन.
नाही नाही, सोडा सोडा, मला मला जगायचंच नाही.
अगं फुटन ना, फुटन फुटन, इकडे दगडा वादळ.
माझं डोक्याचं जाय ना का तुम्हाला? भीती भीतीसाठी प्रेम होता चाललंय
आता दहा दहा याजानी काढून दहा हजार रुपये खर्च केलाय भिंतीला, एवढं खाली आदळ ह्याच्यावर.
इथं, भीतीसाठी उता चाललंय प्रेम अनाथ.
काय
काय नाही.
मेवणीबाई, अ मेवणीबाई, मेवणीबाई,
काय दाजी?
आपण काय करू माहिती का, आपण हॉटेलवर जेवायला जाऊ. चला चला.
चला जाऊ ना. ताईला खायचं नाही?
तिला आवडत नाही, ती खातच नाही अजिबात तसलं मसाल्याचं तेलकट तिला जमतच नाही.
अहो, थोडं खाईल ना.
चल नाही खात ती. चला.
का हो, कुठे चालले?
अगं आम्ही हॉटेलवर जेवायला चाललो.
मग मी बी येते की.
अगं तुला कुठं आवडतं खायला?
काय झालं नाही मला आवडायला?
तुला पचत नाही ती मसाल्याचं, ते जमतच नाही तेलकट तुलकट.
पचतंय, काय नाही होत. चला आपण सगळेच जाऊ, चला.
नग इथं घर उघडं राहीन, इथं चोर बिर आलेले सुटलेले गावात, नको तू खाय.
कडी लावता येते ना दरवाजाला?
अगं पण राहणार इथं, तू कशाला एवढी गडबड करायला लागली? खाना इथं हिताला बी स्वयंपाक सगळा पडन.
पण यायचंय मला बी यायचंय, मला बी यायचंय. पडू दे ना मग, एक दिवस पडलं मग काय झालं? बहिणीसोबत आज मी बी येते की.
ऐक माझं, तू राहाच्या दिवस तू राह, आम्ही आम्ही दोघं येतो जेवण.
नाही मला बी यायचंय.
अगं तुझ्यामुळे मग हे पाहुण्या माणसाचं जेवण कॅन्सल होईल. भेटतं तर भेटून दे ना बहिणीला तरी खायला.
मी माझी भाकर घेते ना मग, नुसती भाजी.
नग बाबा भाजी पण इथंच खाना तू, का गडबड करायला?
नाही मला बी यायचंय.
तू काय कर माहिती का, तू इथंच जेव, ऐक माझं. आणि अगं नको कशाला,
नाही मी बी येते ना, मला बी यायचंय.
नको, गाडीवर तिघ जण बसणार नाहीत आपण.
मी येते ना मग, तरी मी येते, चालत येते ना.
तू थांब माझा ऐक. चला मेवणी बाई तुम्ही हिचं ना काय करू, चला चला लवकर
नाही नाही, थांबा थांबा थांब, मी भाकर घेऊन येते, थांबा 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 थांबा.
मेवणी बाई चला.
अहो थांबा थांबा, मी बी आले.
नग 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 तुम्ही चला चला लवकर. ती चार घास खाईन पण आपल्याला एक घास खा अंगी लागायचं नाही.
ओ थांबा थांबा, मी बी आले. ओ थांबा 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 थांबा, ओ थांबा. जा जा जा, मी पण एवढी हट्टी ना, मी बी तुमच्या पुढे आहे ना. थांबा थांबा, मी बी आता मी इकडच्या रोडने, कुठं रोड आहे? हा इकडच्याच रोडने जाते.
अरे बाबा ही गाडी आली रे.
थांबा गाडी येते म्हणलं होतं ना.
यायचंच?
हा यायचंच.
हा यायचेच का?
हो यायचं.
यायचंय?
हो.
बस मग माग बस. काय हलकट आहे,
<laughs>
माग लागायची बी पद्धत असती. सगळ्या गावात काय पळती, काय जेवायला भेटलं नव्हतं काय तुला कवा? लय बाबा माग लागून आली, लय प्रयत्न केला तुला नाण्याचा, पण काय ऐकतीस होय तू?
मग तुम्हाला आधी म्हणलं होतं ना मी येऊ द्या मला,
हम्म मग आता येऊन दिलंय की.
मी अडवल्यावर.
हा नाही तर काय. आयला एक गोष्ट झाली ना, मी पॉकेट विसरलोय घरी. आता काय करावं बाबा?
काय
काय नाही
काय झालं?
काय नाही, आलोच एक दोन मिनिटं. लय ताप झाले बाबा, पाकिट विसरलोय मी.
बसतो तू, बस इथं.
आयला लय ताप झाला बाबा, फक्त या बायाच्या गडबडीमुळे ना गडबडीत माझं पाकिट विसरलंय. आता मिळून समोर इज्जत जायचं काम झाले. कसं सांगायचं आता, कसं आणला जेवायला न्यायचं? मोबाईल मध्ये फोन बी चालू नाही. काय करावं बाबा आता?
कुठे गेले तितकं उशीर?
हो ना, किती वेळ झाला.
तू पाणी वगैरे पेलतस का? का तसंच आणलं होतं?
दिलं होतं ना तू.
हम्म तेच बराच उशीर झाला रे. कुठे गेले
असं कसं कुठे गेले?
काय माहिती, सांगून तर नाही गेले.
चला बरं.
काय काय झालं?
काय नाही, ते मित्राचा फोन आलता मला, आणि मित्र मला म्हणला की हॉटेलवाल्यांचा संप आहे, सगळं हॉटेल बंद आहे इथं.
हम्म हॉटेलचं संपय.
हो
चला ना एखादं हॉटेल असेल ना, चला
अगं नाही, आता मला फोन आलता, मी तिकडेच फोनवर तेच बोलत होतो त्याला. त्याला विचारलं मी हॉटेल का बंद आहे, तो म्हणला संप आहे सगळ्यांचा.
चला चला एखादा असेल इथं.
नाही बाबा,
अहो चला ना इथं असेल ना.
हॉटेल इथं आहे, इथं ह्या रस्त्याला सगळे हॉटेलच येतं, पण ते संप असल्यामुळे सगळे हॉटेल बंद येतं. आहे का माझं?
मग आता मग आता काय करायचं?
बसा. तू भाकर आणली ना?
आणली ना.
काय मग खा ना.
खा ना, होते ना तुमचं.
माझं होते, तू खा. मी खा.
का तुम्ही?
बंद आहे बंद आहे हॉटेलचं संपय. हम्म
हॉटेलचा संपय.
चांगलं असतं हॉटेलचं जेवण, मसाला ते असतं, अतिलट्ट माणूस होतं, तेलकट असतं सगळं आहार.
मी आणली भाकर, इथून आणली होती म्हणूनच खायलात ना.
अरे बाबा खा ना,
हम्म, आता मला म्हणा
बाबा अन्नच करते सारखी. खा पोटाला. खाल्ले सकाळ धरून.
तुमच्या मागच पळते.
खा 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 ना. चारू का आता तुम्हाला? खा
काय
खा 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 खा, चांगले मस्त लागतंय.
घे घे.
घरचं जेवण उत्तम असतं, हॉटेलचं काय खरंय.
हो बरोबर आहे.
हम्म बरं सायली, काय कर माहिती का, आमचे फोटो काढ.
बोला ना. हो काढते ना.
काढ दोघांचे काढ.
हम्म,
या मेवणी बाई इकडं या या.
तिथं थांबता होय?
हो काढ बरं आमचे फोटो. हो
ती काढे की हात तिकडून थोडं लांब सारखा दे, तो अलीकडे जाय, ये अलीकडे.
का
हम्म, थांबा तू.
तिथून काय मोटरसायकल जायची काय मधून? इतक्या लांब आम्हाला उभा केले.
काय नाही जमतंय, थांबा मी काढते फोटो. तुम्ही काय रो हे आहेत काय विठ्ठल? आणि थांबा की तू थांब. हम्म, भारी भारी मस्त आहे. तुम्हाला काय झालं आता?
काय नाही तुझा काढतोय.
काढा मला काय, माझी बहीण आहे.
द्या, मी तुमच्या दोघांचं काढते.
नाही ग थांब.
नग तिच्यासोबत काय येते फोटो माझे.
हो येऊ दे.
स्माईल, हसा. हम्म.
आले का?
हो बघ ना,
आणि मी
तू काय आहेस, तू दिसत नाहीस तिथं. चला आपण सेल्फी घेऊ आता.
हो घेऊ ना. तू ये इकडून, इथून ये अशी. हम्म, घ्या आता.
बेस्ट. चला हो लय भारी, दाखवतो नंतर.
आले ना? बघू.
चल चला गडबडे.
हो थांबा ना, मला भिऊ द्या ना.
अगं दमानी ये ना, तुझी काय गडबड आहे, तुझी काय मीटिंग आहे पुढे, ये दमानी. चला मेवणी बाई तुम्ही
मिळून आल्यापासून बायकोला पार विसरून गेलेत. थांबा ना.
या, चला या आता. हळूच या मेवणी बाई, हळूच या, हळूच या.
या, हे सगळं दिसतंय ना, हे सगळं हे सगळं आपलंच वावर आहे.
वाव, मस्त आहे.
हो, तो पलीकडे बांध दिसतोय का समोर?
कोणता बांध? नाही दिसत आहे.
तो पार पलीकड दिसतोय का?
नाही दिसत आहे.
कसा दिसणार आता, भावकीने कोरला ना. चला बाकीचा वावर दाखवतो तुम्हाला. चला या, हळूच या. मेवणीबाई पाहिलंच का बरं का, हळूच या,
सावकाश जा.
हळूच हळूच हळूच. ए मार उडी,
अहो, मला बी द्या की हात, द्या की मला बी हात.
उडी मार ना,
अहो, माझा पाय मोडून ना.
मुडूच दवाखान्यात नेतो.
नाही हात द्या की मला, येऊ द्या की.
अगं हात काय मागायची वस्तू काय, देवान दिलाय ना तुला हात, उतर खाली,
मग मी इथेच बसन बघा.
बस इथंच, आम्ही चाललो.
आ, मला बी यायचंय ना. मला पण द्यायचं, मला नाही हात दिल, तिला हात देते. आता मारू का उडी? कुठं मारू उडी? आता हे म्हणलेच उडी मारतो, का करू आता? मला जायचंय तिकडं. तिकडे गेलो त्यांना लय फोटो बिटो काढू असते तिच्यासोबत. काय करू मी? मी उडीच मारते. अयो मोडला ना माझा पाय.